हिंदी भाषेला काळानुसार अधिक लवचिक बनवण्याची आणि प्रादेशिक भाषांसोबत तिचं सहअस्तित्व वाढवण्याची गरज आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. हिंदी दिवसानिमित्त गुजरातमध्ये आयोजित अखिल भारतीय राजभाषा संमेलनात ते बोलत होते. नागरिकांना हिंदीला पाठिंबा देताना त्यांच्या मातृभाषेचा आदर करावा, असं आवाहन त्यांनी केलं. मातृभाषेचं महत्त्व अधोरेखित करत शहा यांनी पालकांनी आपल्या मुलांना मातृभाषा शिकवावी आणि घरी त्यांच्याशी मातृभाषेतच संवाद साधावा, असं आवाहन केलं.
आपके बच्चों को मातृभाषा बोलते हुए सिखाइए, पढ़ते हुए सिखाइए, और ये देश को तो मजबूती देगा ही, आपके बच्चे के भविष्य के लिए भी ये बहुत जरूरी है। क्योंकि ढेर सारे शिक्षाविद, ढेर सारे मनोवैज्ञानिकों ने ये सिद्ध कर दिया है कि बच्चा अपनी मातृभाषा में सोचता है. अगर उसकी सोचने की प्रक्रिया मातृभाषा में है तो उसकी सोचने की प्रक्रिया में ही, सोचने की भाषा में ही उसका मन विश्लेषण करेगा, इसके तर्क अपनी ही भाषा में गढ़े जाएंगे, उसका अनुमान अपनी ही भाषा में पुख्त होगा और उसके निर्णय लेने की क्षमता भी अपनी भाषा में ही पुख्त होगी.
आपल्या शिक्षण व्यवस्थेत हिंदीला स्थान आहे. महात्मा गांधी, स्वामी दयानंद सरस्वती, सरदार वल्लभभाई पटेल आणि इतर नेत्यांनी देशभरात भारतीय भाषा आणि हिंदीमध्ये संवादाला चालना दिली, असं ते म्हणाले. सरकारनं हिंदी अधिक सुलभ करण्यासाठी सारथी मंच आणि हिंदी शब्दकोश सिंधुकोश सारखे उपक्रम सुरू केले. हिंदी केवळ संभाषणाची भाषा राहू नये, तर ती विज्ञान, तंत्रज्ञान, न्यायाची भाषा बनली पाहिजे, यावर त्यांनी भर दिला. दोन हजार एकोणतीसपर्यंत हिंदी शब्द सिंधुकोश हा जगातला सर्वात मोठा विश्वकोश असेल, असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला. केंद्रीय